जे म्हणतात ना या जगामध्ये देव नाही, फक्त त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, त्या पंढरीच्या पांडुरंगाचा, श्री विठ्ठलाचा स्वतः माझ्यासोबत घडलेला एक चमत्कार, स्वतः मी अनुभवलेला त्या पंढरीच्या पांडुरंगाचा एक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, अक्षरशः तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. अतिशय अद्भुत अशा प्रकारची त्या पंढरीच्या पांडुरंगाची, श्री विठ्ठुरायाची एक लीला की जो अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे आणि तोच प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर, वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. म्हणजे मंडळी, त्या पंढरीच्या पांडुरंगाचं रहस्य, त्या पंढरीच्या पांडुरंगाचं विठुरायाचं गूढ हे वेदांना सुद्धा समजलं नाही. अशा प्रकारचा तो निर्गुण निराकार असणारा तो भगवंत आणि त्याच पांडुरंगाचा एक अनुभव स्वतः मला आला, तोच प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, पाच सहा वर्षापूर्वीचा तो अनुभव आहे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत होतो आणि त्यावेळी आम्ही एकदा तिघेजण मित्र पंढरपूरला निघालो. मंडळी, शाळा बुडवून पंढरपूरला जायचं आम्ही ठरवलं की त्या वाळवंटामध्ये जायचं, त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असं आम्ही मनामध्ये ठरवलं आणि आम्ही जायला निघालो. मंडळी, जवळ दहावीस दहावीस रुपये होते आणि त्या काळी आम्ही ट्रकने किंवा बसने जसंच काही वाहन भेटेल तसं जायचो. त्या रस्त्याला आम्ही गेलो. यांना जाणाऱ्या ट्रकला, मालवाहतूक गाड्यांना हात करू लागलो, परंतु काही वाहनं थांबत नव्हती. अक्षरशः मंडळी, आम्ही त्या रस्त्याला असं आडवं उभं राहायचो आणि मग ती गाडी थांबायची आणि त्या ट्रकमध्ये बसून आम्ही पंढरपूरला जायचो. मंडळी, तसंच आम्ही पंढरपूरला जाऊन पोहोचलोही. त्या वाळवंटामध्ये गेलो. दर्शनासाठी भाविक भक्तांची बरीचशी रांग लागलेली होती. त्या नदीमध्ये आम्ही स्नान केलं आणि म्हटलं की आता कसं काय आपण मंदिरामध्ये जाणार, कसं शक्य आहे, एवढी लोकांची रांग लागलेली आहे. शेवटी आम्ही ठरवलं की आता आपण इथून असेच घरी जाऊयात. तेव्हा तिथूनच देवाला हात जोडायचे आणि परत घरी निघायचं ठरवलं. तेवढ्यात आमचं लक्ष गेलं, बाजूला असणाऱ्या वाळवंटामध्ये एक सुंदर अशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती. त्याच्या मागे हिरवागार पडदा बांधलेला होता आणि एक फोटोग्राफर त्या ठिकाणी आलेल्या भक्तांचे, वारकऱ्यांचे किंवा नवीन लग्न झालेल्या नवरा नवरींचे फोटो काढत होता. आम्हालाही मोह आवरला नाही. म्हटलं की आता जायचं, आपण फोटो काढायचं. मंडळी, फोटो काढायला निघालो. त्या ठिकाणी गेलो. एक छोटासा मुलगा होता, साधारणतः एक पाचवी सहावीच्या वयाचा तो मुलगा त्या फोटोग्राफरच्या हाताखाली कामाला होता. तो फोटोग्राफर फोटो काढायचा आणि ते फोटो घेऊन तो मुलगा त्या वारकऱ्यांना त्यांना द्यायचा आणि पैसे घ्यायचा. मंडळी, आम्हीही त्या ठिकाणी गेलो, फोटो काढण्यासाठी उभा राहिलो. छानपैकी तिघांनीही सुंदर असे फोटो काढले. मंडळी, थोडा फास्ट व्हिडिओ होतोय कारण पाऊस सुरू आहे, सॉरी, त्याबद्दल माफ करा.
तर आम्ही त्या ठिकाणी फोटो काढले आणि फोटो काढून बाजूला झालो. तेवढ्यामध्ये त्या निघालेल्या फोटोच्या कॉप्या त्या फोटोग्राफरने त्या लहानग्या पोराजवळ दिल्या. त्या मुलाने ते फोटो आणून आमच्याकडे दिले आणि परत अजून काही गिराईक त्यांना आलेले होते, फोटो काढण्यासाठी माणसं थांबलेली होती. त्यामुळे तो फोटोग्राफर त्या फोटो काढण्यामध्ये मग्न झाला. तो जो मुलगा आहे तोही त्याला मदत करण्यासाठी तिकडे गेला. फोटो तर आमचे आम्हाला भेटलेले होते, परंतु अजून आम्ही त्याचे पैसे दिलेले नव्हते. आमच्या मनामध्ये विचार आला की आपल्यालाही परत घरी जायला पैसे नाहीत, त्याच्याऐवजी आपण असं करूया, असंच गुपचूप पैसे न देता फोटो घेऊन ज घरी जाऊया. मंडळी, आता पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळं हा जो प्रसंग आहे हा पुढच्या भागामध्ये लगेच तुम्हाला सांगतो.